लगे माईक पदार्थ, तेथे माझे आर्त नको देवा. आर्त म्हणजे इच्छा, तृष्णा. tukarammaharaj म्हणतात हे माईक पदार्थ नकोच मला. आणि आपल्याला तर टीव्ही पाहिजे, फ्रीज पाहिजे, घर पाहिजे, बंगला पाहिजे, शेअर्स पाहिजे, काय काय नको. अरे सगळंच पाहिजे आपल्याला. आपल्याला सगळं मन याच्यामध्ये गुंतलंय, पण आपण हा लक्षात घेत नाही. पुढच्या चरणामध्ये tukarammaharaj म्हणतात, ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दुश्चिंत जनी जडो देसी. ब्रह्मादिक पद म्हणजे काय? अरे काय आमदार खासदार मंत्री नाही, ब्रह्म, ब्रह्मदेव, इंद्रदेव या पदांची देखील तुकाराम महाराजांना लालसा नाही रे बाळांनो. या पदांची देखील लालसा नाही. ब्रह्मदेव, ब्रह्मदेव कसं होतं? जर एखाद्या ब्राह्मणानं 100 जन्म घेतले आणि चांगलं कार्य केलं तर त्याला ब्रह्मदेव होता येतो. इंद्र कसा होतो? जर एखाद्या व्यक्तीनं 100 जन्म घेऊन चांगले यज्ञ कार्य केलं, पुण्य केलं तर त्याला इंद्र होता येतो. याची देखील महाराजांना अपेक्षा नाही, याची देखील महाराजांना अपेक्षा नाही, असे आपले महाराज आहेत. आता ब्रह्मादिक पद तुम्ही लक्षात घ्या. आजकाल आपण पाहतो प्रत्येक व्यक्ती प्रतिष्ठेला भुकलेला आहे, सन्मानाला भुकलेला आहे. महाराजांची ती इच्छा नव्हती. महाराज त्याच्या पलीकडे गेलेले होते. महाराज त्याच्याही पलीकडे गेलेले होते. महाराज म्हणायचे की या पदांमुळे माझं मन यामध्ये अडकून बसेल आणि मला विठ्ठल भक्ती करता येणार नाही, मला विठ्ठलाचा होता येणार नाही. मी नेहमी म्हणत असतो, कुणाचं नाही होता आलं तर ईश्वराचे व्हा, कुणाचे नाही होता आलं तर कोणाचे व्हा? ईश्वराचे व्हा. ए बाळा, ए बाळा, ईश्वराचे व्हा. गोला, ईश्वराचे व्हा. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ काय होतो? ईश्वराची भक्ती ही तुमच्या कर्मातून दिसली पाहिजे. ईश्वराची भक्ती ही तुमच्या चांगल्या कर्मातून दिसली पाहिजे. एकदा काय झालं, नारद वैकुंठाला गेले आणि वैकुंठाला त्यांनी भगवान विष्णूंना सांगितलं, प्रत्येक वेळा मी नारायण नारायण म्हणत असतो. काय म्हणत असतो? नारायण नारायण म्हणत असतो. देवा, सगळ्यात मोठा भक्त मीच ना तुझा. विष्णू म्हणाले, एक काम कर, हे दह्याचं गाडगं खाली पृथ्वीवर माझा एक भक्त आहे, त्या भक्ताकडे हे गाडगं नेऊन द्यायचं. ठीक आहे म्हणले, पण एक अट आहे, या गाडग्यातलं एक थेंब सुद्धा खाली दही सांडता कामा नये. नारदांनी गाडगं हातामध्ये घेतलं आणि पृथ्वीकडे निघाले. लक्ष सगळं गाडग्याकडे, लक्ष सगळं गाडग्याने, खाली थेंब नाही सांडला पाहिजे. त्या माणसाकडे, तो माणसाला विचारलं, घरच्या त्याच्या बायकोला विचारलं, कुठे आहे तुमचा मालक? ती म्हणली शेतावर गेले. अरे इथं दिवस रात्र मी नारायण नारायण म्हणतो आणि हा शेतावर गेला, शेतावर काय करतोय? नांगर धरलाय, नांगर धरलाय. आणि हळू त्यांना ऐकू आलं, नारायण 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 नारायण. त्यांनी त्याला बोलून घेतलं इकडे, हे दह्याचं गाडगं तुला भगवान विष्णूंनी दिलंय, आणि त्याच्या हस्ती देऊन टाकलं. आणि देवाकडे गेले आणि देवाला म्हटले, काय देवा, तुम्ही ज्याला मला दह्याचं गाडगं द्यायला सांगितलं होतं ते तर शेतावर काम करीत बसलं होतं. अरे पण एक मला सांगशील का, तू दह्याचं गाडगं तिथून त्याच्याकडे घेऊन गेला त्यावेळेला किती वेळा नारायण म्हटलास? एकदाही नाही. काय देवा, तुम्ही सांगितलं की दही सांडलं नाही पाहिजे, लक्ष तिकडं होतं, मग हेच तर तुला सांगतोय, तो व्यक्ती जो काम करतोय, सावतामाळ्यांच्या भाषेमध्ये सांगायचं असेल तर सावतामाळ्यांच्या भाषेमध्ये तर कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, हे लक्षात घ्या. एक लक्षात.